एपीएससी तर डायरेक्ट बोलणं आहे, त्यांची चर्चा चालू होती. महाराष्ट्राला माहिती आहे आता काय जे काय चाललंय, की मला काही वेगळं सांगायची गरज नाही. त्याला एकच आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पूर्ण सरकारने त्या वाल्मिक कराड ह्या मोरक्याला ताब्यात घेणे, जे काय खरं आहे खोटं आहे समोर येऊन देत. ते 3 आरोपी ते पळालेत आणि जे आश्रय देत आहेत वाल्मिक कराडाचे ते मुंडे यांचा राजीनामा सरकारने स्वीकारायला पाहिजे, घ्यायला पाहिजे.
या मोर्चानंतरही आरोपी जर अटक झाली नाही तर पुढची या आंदोलनाची काय दिशा असणार आहे?
हे बघा, मी तर सगळे हे शिवभक्त आहेत, जातीच्या पलीकडे हे सगळंच हा विषय आहे. मी सुद्धा शिवशाहूंचा वंशज या नात्याने मी शेवटपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत मी ह्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या बरोबर असणार आहे. ही नुसती संतोष देशमुख यांची हत्या नाही, ही माणुसकीची हत्या आहे. ज्या क्रूर पद्धतीने ती हत्या केलेली आहे. हे महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्राचा शिवशाहू फुले आंबेडकरचा हा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मुख्य